सगळ्यांकडनं आपण कविता मागवलेल्या आहेत, त्याची निवड चालू आहे आणि लवकरच छपाई करून आपण त्याचं प्रकाशनही करणार आहोत. या सगळ्या कार्यक्रमात ज्यांचं योगदान आहे ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रवादी या पक्षाचे अध्यक्ष नामदेव साबळे हे चांगले कवी आहेत आणि ते इथं आलेले आहेत. मी त्यांना पाचारण करतो. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. नामदेव साबळे.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष गांगुर्डे साहेब, मंचकावर उपस्थित असलेले मान्यवर, उठाव साहित्य मंचाचे अध्यक्ष मोरे साहेब, उपाध्यक्ष बबनराव, आडनाव नेहमी विसरतो मी, सरोदे साहेब, उपस्थित मित्रांनो, मला सरळ कविताच म्हणायला पाहिजे होती, पण मी दोन शब्द बोलायची संधी घेतो. मोरे साहेबांनी आता खंत व्यक्त केली की मध्ये आणि ॲडव्होकेट रुपवते साहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी दादासाहेब रुपवतेंची त्यांच्याशी संबंधित एक घटना सांगितली होती की चेंबूर इथंच गवंडीला एका कार्यकर्त्याने त्यांना आमंत्रण दिले की तुम्ही आमच्या वस्तीमध्ये या, त्यासाठी आम्ही सगळी तयारी करतो आणि तुमचं मार्गदर्शन, तुमचे विचार ऐकायची संधी आम्हाला द्या. आणि दादासाहेब रुपवते त्यांच्या मिसेसला घेऊन, त्यांच्याकडे अँबॅसेडर गाडी होती, त्या गाडीमध्ये त्या कार्यकर्त्याच्या दिलेल्या पत्त्यावर पोहोचले आणि तिथं पोहोचल्याच्या नंतर बघताय तर तिथं कसलीच तयारी नाही, तो कार्यकर्ताही नाही. नंतर शोधाशोध केल्याच्या नंतर तो सापडला आणि मग त्यांनी दिलगिरी व्यक्त केली की साहेब, मी तर सर्वांना सांगितलं होतं पण काही तयारी करू शकलो नाही, मला माफ करा. आणि तो म्हणला, पण आज कोणीतरी असतील तुझे संबंधित लोक, तुझे मित्र वगैरे. तो बोलला की हे आम्ही 4-5 जण आहेत. तो बोला ठीक आहे, त्यांनाच उभा करा, त्याच्यासमोरच मी भाषण देतो. आणि रुपवते त्यांच्या मुलांनी जी ही आठवण सांगितली, त्यांनी म्हटले की त्यांनी अशा आविर्भावात भाषण दिलं की समोर हजारो लोक बसले. मला दुःख आणि खेद वाटतो की ही घटना जवळजवळ 30-40 वर्षापूर्वीची असावी आणि इतिहासाची पुनरावृत्ती बघा भयंकर पद्धतीने होते आणि आपल्याला तीच गोष्ट फेस करावी लागते.
कुठेतरी कमी पडतोय, परंतु उठावनी जिद्द सोडलेली नाही, उठावच्या कवींनी जिद्द सोडलेली नाही आणि उठावाकडे सहानुभूतीने बघणाऱ्या, अपेक्षेने बघणाऱ्या माझ्यासारख्या लोकांनी जिद्द सोडली नाही. उठावने मला सामावून घेतलं, त्याबद्दल धन्यवाद. परंतु खरोखरच दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी जो आपला कार्यक्रम असतो, ही परंपरा आपण चालू ठेवू आणि या 10-20 लोकांचं 10-20 हजार लोकांमध्ये कसं परिवर्तन होईल, बदल होईल, त्या दिशेने आपण जाऊ. आपण बाबासाहेबांचे अनुयायी आहोत, आपण आपली हिंमत हरता कामा नये. आपण बाबासाहेबांचं नाव घेऊन हा लढा आपण चालू ठेवला पाहिजे, आपण खचून जाता कामा नये. मित्रांनो, क्षमा करा, मी कविता न म्हणता जे तुमच्यासमोर या तुमचा वेळ घेतला, मी माझी कविता सादर करतो. माझ्या कवितेचं नाव आहे विश्व मित्राचा बाप. माझी गुलामी अनादी अनंत, माझी गुलामी अनादी अनंत, माझं लाचार जीवन अंतहीन. माझी गुलामी अनादी अनंत, माझं लाचार जीवन अंतहीन. संपूर्ण दलित समाजच दुःखाच्या रानात रुदन करणारा, म्हणून मोडून टाकलेला कणाहीन. संपूर्ण दलित समाजच दुःखाच्या रानात रुदन करणारा, म्हणून मोडून टाकलेला कणाहीन. परंतु तू, बाबासाहेबाला मी बाबासाहेबांचा उल्लेख करतोय, परंतु तू तुझ्या असीम बुद्धीच्या तेजाने, परंतु तू तुझ्या असीम बुद्धीच्या शक्तीने, कठोर कठोर वाणीच्या घणाने, भीम गर्जनेने मनूच्या काळजाचं पाणी पाणी केलंस. परंतु तू तुझ्या असीम बुद्धीच्या शक्तीने, कठोर वाणीच्या घणाने, भीम गर्जनेने मनूच्या काळजाचं पाणी पाणी केलंस. आणि ज्यांना पाणी नाकारलं होतं त्यांना तू चवदार तळ्यावर नेलंस. ते जे आमचे विरोधक आहेत, ज्यांच्या विरोधात सतत आम्ही संघर्ष करत असतो, ते गंगेचं पाणी पिऊन स्वर्गवासी होतात. हिंदू लोकांचं अशी एक कल्पना आहे की जर मरताना त्याच्या तोंडामध्ये गंगेचं जल जर त्याला पाणी पाजलं तर तो सरळ स्वर्गात जातो. तर ते गंगेचं पाणी पिऊन स्वर्गवासी होतात, तू तळ्याचं पाणी पाजून आम्हाला नवजीवन दिलंस. बाबासाहेबांच्या हाताने जे आम्हाला पाणी भेटलं ते नवजीवन उभं आहे, आम्ही स्वर्गवासी झालो नाही.
तू तळ्याचं पाणी पाजून आम्हाला नवजीवन दिलंस. तू विश्व मित्राचा बाप, तू आमच्यासाठी नवीन जग निर्माण केलंस. तू विश्व मित्राचा बाप, तू आमच्यासाठी नवीन जग निर्माण केलंस. देव देवता वेद पुराण श्रुती स्मृती स्वर्ग नरक धर्म अधर्माच्या मरुभूमीत भटकलेले वाट चुकलेले आम्ही, तू वाळवंटातील तेजस्वी तारा होऊन आम्हाला दिशा दाखवलीस. तुझ्या पाय वाटेवर थकलेल्या नेत्रांनी जखडलेल्या पायाने चालत असताना मनुष्या पिल्लांना फितूर झालेले आमच्यातले बिभीषण, तुझ्या पाय वाटेवर थकलेल्या नेत्रांनी जखडलेल्या पायाने चालत असताना मनुष्य पिल्लांना फितूर झालेले आमच्यातले बिभीषण करतायत आम्हाला दिशाहीन, आता करतायत आम्हाला दिशाहीन. आत्ताशा त्यांना तुझ्या बुटाचा धाक वाटत नाही. आपल्यातले जे बिभीषण आहेत आणि त्याचाच हा परिणाम आहे की आम्ही बोटावर मोजणे इतके आता कार्यक्रमामध्ये असतो, त्याच्यामध्ये बिभीषणांचा मोठा वाटा आहे. तर आमच्यातले बिभीषण करतायत आम्हाला दिशाहीन. आताशा त्यांना म्हणजे त्या बिभीषणांना तुझ्या बुटाचा धाक वाटत नाही. ते खोट्या सत्तेच्या धुंदीत विसरले. Dead Ambedkar most dangerous than live Ambedkar. ते खोट्या सत्तेच्या धुंदीत विसरले. Dead Ambedkar most dangerous than live Ambedkar. आणि आम्ही विसरत चाललो होतो. बट now after you, आम्हीच तुझे शब्द आहोत. बट now after you, आम्हीच तुझे शब्द आहोत, आम्हीच तुझे विचार आहोत, आम्हीच तुझा लढा आहोत, आम्हीच तुझा संघर्ष आहोत, आम्हीच तुझे भविष्य आहोत, आम्हीच तुझी काठी आहोत, आम्हीच तुझे बूट आहोत आणि आम्हीच तुझी उगारलेली वज्रमूठ आहोत. आम्ही जे सामान्य लोक बसलो आहोत, आम्हाला नेत्याची गरज नाही, आम्हीच बाबासाहेबांची वज्रमूठ आहोत. तुझ्या या निर्णायक लढ्यात, सर्वकस क्रांतीच्या संग्रामात तुझ्या उघडणी छुप्या वैर्याचं आणि आमच्यातल्या संघभेद्याचं आम्ही एकाच जात्यात घालून बारीक पीठ करू. हे रामजीच्या सुपुत्रा, तुझी शपथ, आम्ही आता दिशाहीन होणार नाही. आम्हाला तुझ्या विचाराचं मर्म कळलं आहे, आम्ही तुझं बोट सोडणार नाही. गांधीच्या नावानं रामाचं आणि रामाच्या नावानं मनुचं राज्य आम्ही येऊ देणार नाही. तू निर्माण केलेलं नवं जग आम्ही नष्ट होऊ देणार नाही, आम्ही नष्ट होऊ देणार नाही. जय भीम, धन्यवाद.